सगळ्यात प्रथम ईद मुबारक म्हणेन, कारण आज आहे ईद. तुम्हा सर्वांना रमजान ईदच्या खूप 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 साऱ्या मनापासून शुभेच्छा. तर सगळ्यात महत्त्वाचं, इथे मी केक जो आहे तो स्क्वेअर शेपचा आज बनवते आणि 1.5 किलोचा केक आहे. केक तुम्ही बारीक बघा, केक कुठे जळालाय कुठे करपलाय हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर कस्टमर या केकला काय म्हटलंय हेही पुढे जाऊन तुम्हाला सांगेलच, पण व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. कारण खूप साऱ्या बारीक सारीक गोष्टी मी आपल्या व्हिडिओमधून कवर करत असते, पण पुन्हा तुमच्या कमेंट येतात की ताई हे कसं केलं ते कसं केलं. कारण व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला तर तुम्हाला नक्की समजून जाईल. 1.5 किलोचा केक आहे. 1.5 किलोच्या केकसाठी आपल्याला जवळपास 600 ग्रॅम प्रीमिक्स घ्यायचं आहे. 8-8.5 इंचाचं टीन आहे स्क्वेअर शेपचं, 1.5 किलोसाठी मी ते वापरले. त्यामध्ये 3 कप प्रीमिक्स घेतलेला आहे. केक आहे स्ट्रॉबेरी फ्लेवरचा, त्यामध्ये स्ट्रॉबेरीचं इमल्शन वापरले आणि मग त्याचं छानसं बॅटर बनवून बेक करून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही केकच्या छान अशा 3 लेयर्स करून घेणार आहे. वरची जी लेअर असते तिचा मी थोडासा जे ड्राय झालेलं असतं तर ते काढून घेते, कारण त्यामध्ये शुगर सिरप व्यवस्थित सोक होणार नाही आणि सोक जर नाही झालं तर पुन्हा कस्टमर म्हणेल की केक ड्राय लागला किंवा काहीही प्रॉब्लेम नको, आपल्याकडून देताना परिपूर्ण द्यायचं, म्हणून मी त्या पद्धतीने करत असते. तर आता पुन्हा दुसरी लेअरसुद्धा मी कट करून घेतलेली आहे आणि तिसरी लेअर तुम्ही बघू शकता शिल्लक राहिलेली आहे. तर आता इथे मी शुगर सिरपमध्ये पाण्यामध्ये शुगर मिक्स केली आहे. ती मेल्ट झाली की मग त्याने आपल्याला करायचं आहे सोक. आता कालच एक कमेंट आली होती की ताई शुगर सिरप हे गरम करून वापरायचं की थंडच वापरायचं किंवा कसं. तर एकतर तुम्ही उकळून घेतलं, उकळून म्हणजे जस्ट फक्त शुगर मेल्ट होईपर्यंत उकळून ते पूर्ण थंड करून मग वापरा, किंवा पिठी साखर करून ठेवा हाताखाली आणि एक पाणी घ्या अर्धा फुलपात्र, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, आणि त्यामध्ये एक चमचाभर साखर टाका आणि ती फक्त हलवून मेल्ट करा. म्हणजे थंडही पाण्यात चालतं आणि गरम करून थंड करून घेतलं तरीही चालतं, दोन्हीही पद्धतीने चालतं. आणि दोन्हीही नाही केलं तरी तुम्ही इथे फक्त वॉटर वापरलं किंवा प्लेन पाणी वापरलं तरी चालेल या पद्धतीने. आणि याही पुढचं टेक्निक जाऊन तुम्हाला सांगते. सॉरी, केक जो आहे तुम्ही स्ट्रॉबेरी फ्लेवर म्हटले तर हा केक आहे मिक्स फ्रूट फ्लेवरचा. सॉरी म्हणेन सगळ्यात अगोदर, कारण स्ट्रॉबेरी फ्लेवरचा केक मी जस्ट बनवला आहे 2 किलोचा कालच, त्याच्यामुळे माझ्या तेच लक्षात आलं, स्पॉन्जही पिंक कलरचा दिसला म्हणून. तर असो चला, मिक्स फ्रूट क्रशचं शक्यतो मी तयार करते. तयार म्हणजे माझ्याकडे 3, 4, 5 प्रकारचे क्रश आहे. त्यामध्ये ऑरेंज, मँगो, स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी आहे आणि मँगो आहे. तर हे 4-5 प्रकारचे क्रश एक एक चमचा घेऊन मिक्स करते. मोठा केक असेल तर 2-2 चमचे घ्यायचे. एखादं क्रश नसेल तर काही फरक पडत नाही. एखादं क्रश जास्त कमी झालं तरीही काही फरक पडत नाही, केक हा छानच लागतो. तर आता व्यवस्थित अशा स्लाईस एकमेकांवरती अरेंज करायच्या आहेत. साईडनी सुद्धा मी क्रीम लावून छान असा स्क्वेअर शेप आपल्याला करून घ्यायचा आहे. केक आहे 1.5 किलोचा. 1.5 किलोला साधारणतः जवळपास 600, 500 ते 550 ग्रॅम क्रीम लागते. मी ग्रॅम म्हणते. 550 ग्रॅम क्रीममध्ये किंवा 500 ग्रॅम क्रीममध्ये 1.5 किलोचा केक आरामात होतो. खूप जास्तही क्रीम वापरण्याची गरज नाही. माझा तर होतो, मग तुमचा होतोय का हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता पुन्हा एकदा राहिलेलं क्रश मी टाकून घेतले आणि जेव्हा हे क्रश आपण बनवतो तेव्हा व्यवस्थित अगदी मापात किंवा प्रमाणात बनवायचे. खूप जास्ती बनवलं ते मिक्स केलेलं कुठे झाकून ठेवणार, इथे ठेव तिथे ठेव होण्यापेक्षा फक्त जेवढं पाहिजे तेवढं बनवायचं, जास्त बनवायचं नाही, कारण वेस्टेजही जायला नको. तिसरी आणि शेवटची लेअर मी ठेवून घेतली आहे. पुन्हा एकदा शुगर सिरपने छान असं सोक केलं आहे. यामध्ये शुगर तुम्हाला अजून दिसतीये, पण यानंतर मला लगेचच दुसराही एक केक करायचा होता, त्याच्यामुळे मी त्यामध्ये आणखी ॲड केलीच होती म्हणजे जास्ती. आणि पुन्हा एकदा त्यामध्ये पाणी टाकून मी बाकीचीही यूज करणार होते शुगर सिरप. आणि हो, एक कमेंट आली होती की ताई तू आता शुगर बॉटल नाही वापरत का? तर वापरते. मी कसं करते अगदी जेन्युअली सांगते. माझे जे ऑर्डरचे केक असतात ना तर त्याला मी शुगर सिरपने सोक करते आणि जे माझे शॉपचे केक असतात तर त्याला मी पाण्याने सोक करते. आणि जेव्हा पाण्याने सोक करायचं असतं तेव्हा मी बॉटलच वापरते, म्हणजे स्प्रे बॉटल. आणि जेव्हा शुगर सिरपने सोक करायचं असतं तेव्हा मी ब्रश वापरते. मी शुगर सिरप त्या बॉटलमध्ये टाकत नाही, कारण त्या बॉटलमध्ये प्लेन वॉटर असतं. शुगर सिरप टाकलं, पुन्हा ते संपलं की साधं पाणी टाकलं, पुन्हा साधं पाणी संपल्यानंतर पुन्हा शुगर सिरप टाकलं तर ती बॉटल खराब होईल. साध्या पाण्याने अजिबात खराब होत नाही, पण तुम्ही शुगर सिरप जास्त टाकलं, पुन्हा पाणी, पुन्हा शुगर सिरप असं जर त्या बॉटलमध्ये केलं तर ते खराब होऊ शकतं. कारण शुगर ही लवकर म्हणजे शुगर सिरप तुम्ही बघाल तर 2 दिवस ठेवल्याच्या नंतर त्याचा एक वेगळा वास यायला लागतो. आणि शॉपचे केक एक 3 ते 4 दिवससुद्धा आरामात राहतात, त्याच्यामुळे शक्यतो मी प्लेन वॉटरनेच सोक करते. जे माझ्या ऑर्डरचे केक नाहीत त्यांना, पण जे ऑर्डरचे आहेत त्यांना मात्र मी शुगर सिरपने सोक करते. त्यांना कुठेही केक जो आहे तो कमी गोड वगैरे लागायला नको. नॉर्मली मी शुगर वापरते किंवा काही काही कस्टमर मला डायरेक्ट सांगतात की गोड केक करू नका, कारण डायबेटिक पेशंट असतात, त्याच्यामुळे कदाचित ते सांगतात. मग मी तेव्हा अगदी पाण्याने सोक करते, जरी ऑर्डरचा असेल तरी. कस्टमरच्या सांगण्यानुसार या गोष्टी घ्यायच्या असतात सगळ्या, हे आपल्याला कळतंच, पण तरीही मी माझ्या व्हिडिओजमधून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती पुरवण्याचा प्रयत्न करत असते. बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट्स येतात की ताई खरंच तुझे व्हिडिओज खूप छान असतात, आम्हाला खूप माहिती मिळते. तर आता हे बघा, माझं तर नेहमी असं पहिल्यापासून सांगणं असतं की ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं. माझ्याकडे जे आहे ते अगदी सरळ हाताने, सरळ मनाने आणि अगदी मोकळ्या मनाने मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. अशी कोणतीही गोष्ट नाही आहे की मी कधीच मला जे माहिती आहे ते तुम्हाला सांगितलं नाही. मला जे माहिती आहे ते तर मी तुम्हाला सांगूनच टाकते. तर बघा या पद्धतीने. आणि तरीही तुम्हाला काही कमेंट असतील तर कमेंट करून नक्की विचारा. इथे मी स्क्वेअर शेपची फिनिशिंग बऱ्यापैकी स्किप न करता दाखवली आहे, कारण गोल केकला फिनिशिंग करणं सोपं असतं, पण स्क्वेअर शेपच्या केकला फिनिशिंग करणं थोडंसं अवघड जातं. त्याच्यामुळे मी पूर्ण फिनिशिंग जवळपास तुम्हाला इथे दाखवली आहे. आता हे बघा कसं होतं, पूर्ण जर तुम्हाला व्हिडिओ करायला गेला, पूर्ण डिटेलमध्ये दाखवलं तर खूपच मोठा व्हिडिओ होऊन जाईल, पण तरीही फिनिशिंगवरती एक व्हिडिओ आणायचा आहे. कारण एक कमेंट आली होती, मी सांगितलं होतं की तुम्हाला पाहिजे का फिनिशिंगवरचा व्हिडिओ, तर तुम्ही नक्की मला बोलला होतात की हो ताई फिनिशिंगवरचा एक व्हिडिओ होऊ देत, आणि ऑलरेडी चॅनलवरती आहे, पण तरीसुद्धा एक वेगळ्या टेक्निकने, वेगळी टेक्निक यूज करून तुम्ही काय काय यूज करून फिनिशिंग करू शकता हे सुद्धा मी सांगणार आहे. तर आता छान अशी स्क्वेअर शेपची फिनिशिंग आपली होती आहे. ॲक्च्युली मलाही भरपूर वेळ जातो. तुम्हाला एक नॅपकिन दिसत असेल, तोही मी एक ओला करून घेतला आहे थोडासा, आणि नंतर काय करायचं, त्याला आपलं स्क्रेपर थोडंसं पुसून घ्यायचं आणि मग करायचं, म्हणजे स्क्रेपर एकदम क्लीन होऊन येतं आणि मग फिनिशिंग अशी छान होते, तुम्ही बघत असाल. तर आता स्क्वेअर शेपची छान अशी फिनिशिंग झाली आहे. आणि क्रीम म्हणाल तर मी सनव्हिपचीच क्रीम वापरते, मी दुसरी क्रीम वापरत नाही. मला सनव्हिपने फार छान रिझल्ट आहे, कुठेही मेल्ट होत नाही, काहीच नाही या पद्धतीने. आणि सध्या मी हाताने क्रीम बीट करते, शक्यतो हाताने क्रीम बीट जी करतो ना तर तिची खूप छान फिनिशिंग येते, कारण ती छान होते, अगदी व्यवस्थित प्रॉपर बीट केली जाते. आता इथे मी ऑरेंज कलरची क्रीम करून घेतली आहे. आणि केक कशासाठी बनवला हे तर सगळं बोलता बोलता सांगायचंच राहून गेलं. तर हॉटेल आमच्या इथे एक रेस्टॉरंट आहे, हायवेलाच आहे, परिवार रेस्टॉरंट. त्यांचा चॅनलचा सॉरी असं मला बोलण्यात काय झालं आहे, त्यांच्या हॉटेलचा बड्डे आहे आणि दर गुढीपाडव्याला त्यांच्या हॉटेलचा बड्डे असतो. मागच्याही वर्षीच्या गुढीपाडव्याला जर तुम्ही पाहिलं असेल तर एक 2 टियरचा येलो कलरचे रोझेट्स मी काढले होते आणि तो त्यांना दिला होता. आणि याही वर्षी खूप छान त्यांनी मला सांगितलं आणि त्यांच्यासाठी मी हा केक बनवते. तर बघा या पद्धतीने स्क्वेअर शेपचा केक आज मी बनवला आहे मिक्स फ्रूटचा. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी त्यांच्या हॉटेलचा बड्डे असतो. तर बघा, आणि हां पुढे जाऊन सांगेल की केक त्यांना दिला आणि त्यांना विचारल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की केक आम्हाला जळाला होता असं वाटलं. तर आता तुम्ही मला कमेंट करून सांगा की हा केक मला तुम्हाला कुठे जळाल्यासारखा वाटतोय, आणि जरी जळाला तर तो वरचा पार्ट जो होता ड्राय झालेला किंवा थोडासा तुम्हाला दिसत असेल तर तो मी सगळा काढून घेतला होता. तुम्ही व्हिडिओ पुन्हा मागे नेऊन बघू शकता. आणि खरंच जर जळाला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. इतका बेस तर पाहिजेच. जर तुम्ही जास्त म्हणजे अगदी न ड्राय करता जर ठेवला तर मग तो असा काय म्हणतो आपण त्याला, गजगजसारखा केक होतो, जास्तच सॉफ्ट सॉफ्ट होतो तो स्पॉन्ज. थोडासा असा खरपूस टाईप पण झाला पाहिजे असं मला वाटतं. जळाला तर नाही पाहिजे, पण तो छान लागला पाहिजे खायला. असो, मी जितका विचार करते कस्टमरचा तितकं कस्टमर कधी कधी डोक्यावरच चढते. असो, परिवार रेस्टॉरंट असं मी केकवरती नाव टाकलेलं आहे. कस्टमरला केक तर आवडला आहे, पण तरीही ते बोलले की जळाला होता केक, जळालेला लागला असं कस्टमर कोणते की जे हॉटेलमध्ये काम करणारे मुलं होती ते असं म्हटलेत, असं कस्टमरने सांगितलं जे मालक होते त्यांनी. असो, त्यांना तर केक आवडला मालकाला, पण मुलं असे बोललेत म्हणून ते मला कदाचित बोलले असेल. केकचे 900 रुपये मी चार्ज केले. परिवार रेस्टॉरंट हॉटेलच्या बड्डेसाठी मी दिला. तुम्हाला केक कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कधी हॉटेलच्या बड्डेसाठी केक दिलाय का हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.